चाललात ना माझ्या ज्ञानोबाराय सोबत, माझ्या ज्ञानोबारायांचं भजन करत चला. तुम्ही संसारातून कमी वेळ काढलाय ना दादा, मग तो वेळ कमी आहे ना, कमी वेळाचं सोनं करून घ्या, व्यर्थ वेळ घालू नका. आमच्या दिंडीमध्ये लोक चालले ना, मी सांगत असतो अरे बडबड नका करू, भजन म्हणा ना. कारण की दिंडीमध्ये 4-5 महाराज मंडळी असतात, तेवढेच गायन वादन करतात, बाकीचे नुसते आपले मागं हात टांगून नुसते गप्पा हानी चालत येत. बिस्किटचे पुढे आले का बिस्किटचे पुढे घेते आणि पोहे आले का तुरु तुरु चाललेत लगी. 2-4 म्हातारे तर चुकल्या महाराज त्या पोह्याच्या नादात. त्याच्यामुळे तसं काही करू नका. गोड सोहळा आहे, गोड सोहळ्याचा निश्चित आनंद घ्या. ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, साधकाचा माय बाप ज्ञानोबाराया, सर्वभूती सुखरूप ज्ञानोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, कैवल्याचा पुतळा तू ज्ञानोबाराया, चैतन्याचा जिव्हाळा तू ज्ञानोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.